नमस्कार मित्र हो. बाप ही इंद्रजीत भालेराव यांची समस्त जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकरी वर्गांच्या जीवनातील जो काही संघर्ष आहे, हा संघर्ष अत्यंत वास्तवपणे भावस्पर्शी, हृदयस्पर्शी असा इंद्रजीत भालेराव यांनी या कवितेच्या माध्यमातून मांडलेला आहे. हा संघर्ष तुम्ही आम्ही सर्वच जण शेतकऱ्यांचा नेहमीच बघत असतो. कधी अतिवृष्टीमुळे, तर कधी बाजारपेठेमध्ये मालाला भाव नसल्यामुळे, तर कधी पाऊस नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातून जे काही ते कष्ट करतात आणि हातात आलेला घास, तोंडाजवळ आलेला घास आपण जे म्हणतो तो जसा निसटून जावा अशा पद्धतीनं त्यांचं हे अत्यंत हलाखीचं जे जीवन आहे. मग ऊन असो, वारा असो, पाऊस असो, रात्र असो, दिवस असो, कुठल्याही कशाचीही पर्वा न करता हा शेतकरी बांधव 24 तास शेतामध्ये काम करत असतो. तो फक्त आणि फक्त या सर्व जगाची भूक भागवण्यासाठी. आणि अत्यंत मार्मिक असं वर्णन इंद्रजीत भालेराव यांनी या कवितेच्या माध्यमातून केलेलं आहे. कविता. शेतामध्ये शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप. तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. काडी उसाची पाचट, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप, त्यानं काय केलं पाप. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. रात दिवस कामधंदा, रात दिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडतो लाकड, बाप फोडतो लाकड, माय पेटविती चुला. पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला, पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो, आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हप हप. धन्यवाद.